ठाकरेंच्या घरातून एक मोठी बातमी समोर येते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. तसेच आदित्य ठाकरेंच्या कामगिरीवरही त्यांनी ताशेरे ओढलेत. शिवसेनेच्या वर्धापन दिनी उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंना टोला लगावला होता. फक्त उद्धव ठाकरे नको म्हणून काही लोकांनी BinShirt Pathimba दिला, असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंवर केला होता. यावरूनच आता अमित ठाकरेंनी आपल्या काकांना सुनावलंय. वरळीत राजसाहेबांनी 2019ला BinShirt Pathimba दिला होता, तेव्हा मुलाला आमदार बनवताना काही वाटलं नाही का? ही गोष्ट तुम्ही विसरायला नको होती, अशा कठोर शब्दात अमित ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना सुनावलं. यावेळी अमित ठाकरेंनी आदित्य ठाकरेंनाही टोला लगावला. शेवटच्या 3 महिन्यांमध्ये काम करून काही होणार नाही. एका आमदाराला 5 वर्ष मिळतात. कोरोनापासून वरळी कोळीवाड्यात त्यांनी ज्या प्रकारे फिरायला हवं होतं तसं ते फिरताना दिसले नाही. या गोष्टी लोकांशी बोलल्यावर कळतील. आम्ही या अपेक्षेने BinShirt Pathimba दिला नव्हता, असा टोलाही अमित ठाकरेंनी लगावला. सध्या अमित ठाकरेंनी केलेला हा पलटवार चांगला चर्चेत आलाय. त्यामुळे उद्धव ठाकरे यावर काय उत्तर देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.